बुलढाणा जिल्ह्यातील पिकांना आता फवारणी आणि रासायनिक खतांची गरज भासू लागल्याने शेतकऱ्यांकडून रासायनिक खते, कीटकनाशके, तणनाशके खरेदीसाठी कृषी केंद्रांवर गर्दी केली जात आहे. अशातच काही ठिकाणी युरिया खताचा कृत्रिम तुटवडा निर्माण करून शेतकऱ्यांना एका बॅगवर शंभर ते दीडशे रुपये जादा दराने खतांची विक्री केली जात असल्याचा आरोप महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी केला आहे. या संदर्भात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी जिल्हा कृषी अधिकाऱ्यांची भेट घेत संबंधित कृषी केंद्र संचालकावर कारवाई करण्याची मागणी केली आहे.
गणपती बाप्पा मोरया! आपल्या बाप्पांच्या मूर्तीची सजावट तेही अगदी वाजवी दरात. आपल्या लाडक्या गणपती बाप्पांसाठी रुबाबदार फेटा, शेला, सोहळं याबरोबरच धोतर आपल्या आवडीप्रमाणे बनवूयात. याबरोबरच मूर्तीला नेसून देखील दिलं जाईल. यासाठी आजच M G group, M G drapery artist यांना कॉल करूयात. अधिक माहितीसाठी संपर्क एकोणनव्वद नव्याण्णव एकोणचाळीस झिरो झिरो बत्तीस.